मकर राशीच्या लोकांनो लक्ष द्या या घटस्थापनेला ब्रह्मांडाने तुमच्यासाठी खास योग तयार केला आहे अनेक वर्षाच्या संघर्षानंतर जीवनात ज्या सुखाची वाट पाहत होतात ते आता प्रचंड प्रमाणात तुमच्यावर कोसळणार आहे होय हा योग केवळ छोट्या आनंदासाठी नाही हा आहे सुखाचा महाप्रलय आयुष्यात मोठा टर्निंग पॉइंट आता तुमची वेळ आली आहे मकर राशीच्या लोकांना तुमच्या आयुष्यात इतके दिवस ज्या गोष्टींसाठी संघर्ष केला त्या आता प्रत्यक्षात घडायला सुरुवात होणार आहे तुमच्या मनात अनेक योजना असतील पण परिस्थिती लोकांचे मत किंवा आर्थिक अडथळे यामुळे त्या थांबून राहिल्या असतील पण या घटस्थापनेच्या योगामुळे तुम्हाला त्या संधी नव्या मार्गाने मिळणार आहेत जुने अडथळे हटून नवे दरवाजे उघडतील व्यवसाय करिअर किंवा उपक्रम सुरू करण्यासाठी आता योग्य वेळ आली आहे तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला अपेक्षेपेक्षा अधिक मदत मिळेल हे फक्त बदल नाही तर तुमच्या आयुष्यातील नवा अध्याय सुरू होण्याचे संकेत आहे आनंद अश्रूंनी डोळे भरून येणार मनातील साठलेले ओझे दूर होणार तुमच्या आयुष्यात अनेक वेळा अशा परिस्थिती आल्या असतील जिथे तुम्हाला कोण समजून घेत नाही किंवा तुम्ही जे स्वप्न पाहिलं त्याकडे कुणी लक्ष दिलं नाही त्या सर्व क्षणांचे दुःख निराशा आणि संघर्ष आता हलके होणार आहेत तुम्हाला अनेक वर्षापासून ज्या समाधानाची स्थैर्याची आणि आनंदाची गरज होती तो क्षण आता जवळ येतोय कुटुंब मित्र किंवा जीवनसाथी यांच्या प्रेमाने मन भरून येईल डोळ्यात आनंद आश्रू येतील पण हे अश्रू दुःखाचे नाही तर तुमचे यश आणि मुक्तीचे असतील हे अश्रू म्हणजे अंतर्मनातील गाठ सुटल्याचा स्वतःला स्वीकारल्याचा आणि जीवनावर विश्वास ठेवण्याचा क्षण आहे घरात आणि नात्यांमध्ये उजेड प्रेम आणि विश्वासाची नवी सुरुवात तुमच्या घरात आतापर्यंत जे मतभेद गैरसमज किंवा तणाव होते ते हळूहळू दूर होण्याची शक्यता आहे घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही एक पाऊल पुढे टाकलत की प्रेम आणि सौहार्द परत घरात येईल जुने तणाव मिटून परस्पर समज वाढेल नातेसंबंध अधिक मजबूत होतील आणि नवीन नातीही तयार होण्याची शक्यता आहे ज्या व्यक्तींनी तुमच्याशी कटुता ठेवली होती त्यांच्या मनातही बदल होण्याची चिन्हे आहेत तुमच्या सकारात्मकतेमुळे घरात एक उजळ वातावरण तयार होईल जे तुमच्या मानसिक शांतीला मदत करेल करिअर आणि आर्थिक समृद्धी संधीचा लाभ घेण्याची वेळ ही वेळ फक्त भावनिक नाही तर आर्थिक आणि व्यावसायिक दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची आहे तुमच्याकडे आधीपासून असलेल्या ले कौशल्यांचा उपयोग करून तुम्हाला मोठ्या संधी मिळतील व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विस्तार करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल नवे प्रकल्प भागीदारी किंवा गुंतवणुकीच्या संधी मिळतील तुम्हाला योग्य मार्गदर्शक किंवा सहकारी भेटतील जे तुम्हाला पुढे नेतील आर्थिक स्थिरता आणि नफा मिळण्याची दाट शक्यता आहे पण संयम आणि ध्येय आवश्यक आहे हे फक्त आर्थिक लाभ नाही तर आत्मविश्वास आणि तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याचा काळ आहे आता मानसिक आणि आध्यात्मिक समाधान आतून शांत आणि स्थिर होण्याचा काळ बाह्य यश आवश्यक असतं या, या योगामुळे तुमच्या मनाची गाठ सुटेल आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला जीवनाचा नवा अर्थ जाणवेल ध्यान प्रार्थना आणि सकारात्मक विचार यांचा परिणाम वाढेल जुने भय आणि असुरक्षितता दूर होईल तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास निर्माण होईल आध्यात्मिकतेकडे झुकण्याचे विचार आणि नवे दृष्टिकोन मनाला आधार देतील तुमचं मन जास्त स्थिर होईल आणि तुम्ही अडचणींवर मात करण्यासाठी तयार राहाल आता ब्रह्मांडाचा संकेत याकडे दुर्लक्ष करू नका ही वेळ नशीब तुमच्या दारात आणून उभं राहिला आहे पण फक्त संधी येणं ना पुरेसं नाही त्या संधी ओळखून त्यावर कृती करणं आवश्यक आहे घटस्थापनेच्या दिवशी सकारात्मक संकल्प करा हे तुमच्या जीवनाला दिशा देतील ब्रह्मांडाने पाठवलेल्या संकेताकडे लक्ष द्या ते तुमच्या भविष्याचा मार्ग बदलू शकतात जे शक्य नाही असं वाटतं त्यावर प्रयत्न करा ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे ही वेळ पुन्हा येणार नाही मन करून विश्वास ठेवून आणि सकारात्मक उचलून या योगाचा लाभ घेणं अत्यंत आवश्यक आहे आता शेवटचा संदेश हीच वेळ आहे मागे पाहू नका मकर राशीच्या मित्रांनो ब्रह्मांडाने तुमच्या आयुष्यासाठी जणू नवा दरवाजा उघडून ठेवला आहे ही संधी सहज मिळणारी नाही अनेक वेळा आपण नशीब वेळ किंवा परिस्थितीवर दोष देत थांबतो पण आज त्या सगळ्या अडथळ्यांना बाजूला सारून पुढे जाण्याची वेळ आली आहे ध्येय ठेवा तुमच्या आतली शक्ती तुम्हाला नव्या यशाकडे नेईल विश्वास ठेवा ब्रह्मांड तुमच्या प्रयत्नांना साथ देत आहे जे घडत आहे त्यामागे काहीतरी मोठा हेतू आहे कृती करा फक्त विचार करून थांबू नका सकारात्मक पावलं उचला छोट्या संकल्पापासून सुरुवात करा आणि त्यावर सातत्य ठेवा मन मोकळं ठेवा जुन्या दुखण्यांना भीतींना आणि निराशेला निरोप द्या तुम्हाला जे हवा आहे ते मिळवण्याची ताकद वाढते तुमच्या डोळ्यात येणारे आनंद अश्रू हे आयुष्यातील नव्या सुरुवातीचे चिन्ह आहे त्यांना थांबवू नका त्या अश्रूंमध्ये तुमच्या यशाचा आणि आत्मविश्वासाचा प्रकाश दडलेला आहे ही वेळ पुन्हा येणार नाही आजचा संकल्प उद्याच्या भविष्याला आकार देणार आहे त्यामुळे मनाने तयार व्हा सकारात्मकतेने पुढे जा आणि ब्रह्मांडाने दिलेल्या संधीचा सर्वोत्तम उपयोग करा तुमचं भाग्य तुमची मेहनत आणि ब्रह्मांडाचा आशीर्वाद यांचा सुंदर संगम आता घडतो आहे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ